सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. राजा आता घरी आलेला असतो म्हणून विमल खूपच खुश असते आणि त्याच वेळेला ती म्हणते की इथे असा शांत बस, खूपच थकून आला आहेस तू. त्याच वेळेला तात्या म्हणतात की अरे राजा, खरं तर आज कोर्टाची केस होती, आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही आज काही तिथे आलो नव्हतो, पण खरं झालं की तू आलास इथे आणि तेच आम्हाला खूप आनंद झाला. आणि त्यानंतर मग आता लवली येतो. लवली आल्याबरोबर म्हणतो की तात्या, मग वकीलच असा शोधला होता, त्याने पूर्ण कोर्टाचे धाबे दणाणून सोडले होते, त्याने अशी प्रश्नांची सरबत्ती उडवली होती ना की दुसऱ्या समोरच्याला बोलायला काही जागाच नव्हती. पतसंस्थेच्या माणसांना असे आडवे तिडवे प्रश्न विचारले ना की काय बोलावं तेच त्यांना कळलं नाही आणि असा खतरनाक सवाल जवाब केला. सगळेजण गप्प बसले, जज साहेब पण. आणि असा प्रश्न उभा केला की जर हा जेलमध्ये राहिला तर पन्नास लाख कसे देणार. तितक्यातच समोरून नित्या येताना दिसते. आता नित्याला पाहिल्यावरती सगळेजण तिच्याकडे रागाने बघत असतात. लवलीला तर पाहून धक्काच बसलेला असतो. नित्या येते आणि म्हणते की खरंच मला आज खूप आनंद झालेला आहे, आज आनंदाचा दिवस आहे. मला खरंच मनापासून वाटत होतं की आज अधिराज सुटणार आहे. खरं तर तसं मी देवीकडे साकडंच घातलं होतं ना, म्हणूनच मग अधिराजा सुटलाय, देवीने ऐकलं आपल्या सगळ्यांचं. तेव्हा मग लवली हो मॅडम हो असं म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता नित्या म्हणते की मी देवीकडून प्रसाद आणलेला आहे, अधिराज प्रसाद घे असं म्हणून ती त्याच्यासमोर प्रसादाची पुडी पुढे करते. त्याच वेळेला मग तो मान मागे घेतो. विमल त्याला म्हणते की राजा घे प्रसाद, प्रसादाला नाही म्हणू नये. म्हणूनच आता तो प्रसाद घ्यायला जातो. त्याच वेळेला आता इथे सावरीला ती म्हणते की सावरी हे घे सगळ्यांना वाट. सावरी म्हणते की मॅडम चांगली आयडिया शोधून काढलीत को तुम्ही, तुम्हाला माहीत होतं की प्रसादाला आम्ही नाही म्हणणार नाही, म्हणूनच तुम्ही सगळ्यांना वाटायला प्रसाद घेऊन आलात का? खरं तर तुमच्या हातून काहीच खाण्याची इच्छा नाही, पण हा प्रसाद आहे म्हणून नकार देता येणार नाही असं म्हणून सावरी घेते. आणि त्यावेळेला नित्या म्हणते की खरं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे ना, म्हणून उगीचच या आनंदाच्या दिवशी भांडणं नकोत असं ती आता म्हणायला लागते. त्याच वेळेला अधिराज प्रसाद खातो आणि उभा राहून नित्यासमोर हात जोडून म्हणतो की मॅडम, खरं तर आज जे काही केलं त्याबद्दल तुमचे खूप आभार आहेत. काल तुम्ही मला गुंडांच्या तावडीतून वाचवलं, काल तुम्ही वेळेवर आलात म्हणून मी वाचलो, त्यासाठी मी तुमचे आभार मानतो असं सगळं आता तो हात जोडून म्हणत असतो. त्याच वेळेला मग नित्या त्यावर काहीच बोलत नाही. नित्याने वाचवलं म्हणूनच आता त्याने आभार मानल्यावर सगळे तिच्याकडे बघायला लागतात. त्याच वेळेला नित्या म्हणते की खरं तर मी इथे मावशीच्या हातच्या आल्याच्या चहा प्यायला आली आहे, बरेच दिवस झाले तिच्या हातचा चहा प्यायले नाही आहे मी. त्यावेळेला मग लवली म्हणायला लागतो की हो हो बरोबर बरोबर, मावशीच्या हातचा चहा म्हणजे अमृत, आता त्याच वेळेला सगळे घरी चहा प्यायला येतात आणि नित्या चहा पित असते. त्यावेळेला सगळेजण शांत असतात. नित्यामध्येच विषय काढते की वा खरंच मावशी एकदम चहा मस्त आणि फक्कड झालेला आहे. त्याच वेळेला लवली म्हणतो की हो मग मावशीच्या हातचा चहा म्हणजे एकदम बेस्ट. तितक्यातच मध्ये नित्या विषय काढते की पाहुणी आणि अधिराजचं लग्न थोडं लांबणीवर गेलं आहे ना, मुहूर्त लांबचा गेला आहे ना. तेव्हा लगेच राज येतो आणि ते सगळं बघतो आणि त्यानंतर पाहुणी म्हणते की इतका काही लांबणीवर गेला नाही, जवळच आहे. तेव्हा नित्या म्हणते की हरकत नाही, आपण एक काम करूया की अधिराजची करवली असेल ती सावरी असेल आणि पाहुणीची करवली मी होईन, बरोबर ना? असं म्हटल्यावरती आता अधिराज हा रागाने तिच्याकडे बघायला लागतो आणि म्हणतो की ओ मॅडम, तुम्ही जरा इथून निघा बघू, बाहेर वा घराच्या, तुमच्या सगळा हिशोब काढायचा आहे मला. असं म्हणून तो तिच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन जातो. आणि नित्या म्हणत असते की अधिराज प्लीज हात सोड माझा, काय करतोयस तू? त्यावेळेला मग आता नित्याला तो म्हणतो की मॅडम हे काय करताय तुम्ही, तुम्ही खुरापात का काढायलाय आणि तुम्हाला लग्नाची विषय काढण्याचा काय गरज होतं? तेव्हा मग नित्या म्हणते की त्रास होतोय ना. आता हात ती त्याच्या हृदयाजवळ ठेवते आणि म्हणते की खरं खरं सांग, तू जे काही हे करतोयस ते योग्य करतोयस असं वाटतंय का तुला? तुझं हार्ट एक सांगतंय आणि तू वागतोयस वेगळाच आणि या वागण्याचा तुला त्रास होतोय अधिराज. तेव्हा अधिराज तिच्याकडे बघतच राहतो. नित्या म्हणते की अधिराज खरं तर तुझं प्रेम माझ्यावर आहे, पण तू माझ्यावरचा राग काढायचा आहे म्हणून पाहुणीशी लग्न करतोयस, बरोबर ना? तेव्हा आता अधिराज त्यावर काहीच बोलत नाही, तो फक्त तिचा हात बाजूला करून टाकतो. तो म्हणतो की असं काही नाही आहे. तेव्हा नित्या म्हणते की नाही अधिराज असंच आहे, तुझं पाहुणीशी प्रेम नाही आहे, तुझं प्रेम फक्त माझ्यावर आहे, पण तरीही तू तुझ्या मनाच्या विरोधात करतोयस. का करतोयस तू असं हे सगळं? या सगळ्याने तुलाच त्रास होणार आहे अधिराज, लक्षात ठेव. या सगळ्यामुळे माझ्यावरच्या रागामुळे तू पाहुणी आणि तुझी लाईफ स्पॉईल करतोयस अधिराज. असं म्हणून ती तिथून निघून जाते. स्वतःच्या मनाच्या विरोधात करू नको असं तिचं म्हणणं असतं. हे सगळं मागून पाहुणी बघते आणि ती निघून गेल्यावरती अधिराज त्या गोष्टीवर विचार करू लागतो. आणि त्यानंतर अधिराज हा बाहेर झोपलेला असताना त्याला नित्याचीच आठवण येत असते. नित्या जे काही म्हणालेली असते ते त्याला आठवत असतं. नित्याने त्याला सांगितलेलं असतं की तू तुझ्या मनाच्या विरोधात करू नकोस, तुझं माझ्यावर प्रेम आहे तर तू पाहुणीशी लग्न का करतोस असा प्रश्न तिने केलेला असतो. त्याच वेळेला अधिराज या सगळ्याचा विचार करत असताना तिथे पाहुणी येते. पाहुणी ही राजला विचार करत असताना बघून म्हणते की राजा मला माहीत आहे एकदम भोळा सांब आहेस तू. तेव्हा तो म्हणतो की असं का म्हणतेस तू? तेव्हा मग पाहुणी म्हणते की ती नित्या मॅडम तिचाच विचार करतोयस ना तू, तुला का असं वाटतंय की तिने तुला वाचवलंय? तेव्हा तो म्हणतो की जर तिने संकटात टाकायचंच असतं तर वाचवलं कशाला असतं? आज पोलीस स्टेशनमध्ये तिने मला वाचवलं, मग जर वाचवायचंच होतं तर कशाला काय करायचं? तेव्हा मग आता पाहुणी म्हणायला लागते हेच तर आहे ना, असं तुझ्या मनामध्ये वाटणं म्हणजेच त्यांनी टाकलेला डाव आहे, त्यांची एक संधी आहे तुझ्या मनामध्ये निर्माण करायचं की तुझी मदत करते म्हणून, आणि मागून संकटावर संकटं टाकायची. एकीकडं मदत करते असं दाखवायचं आणि दुसरीकडून संकटं अंगावर टाकायची, हीच तर तिचा डाव आहे. मला तर माहिती आहे की हे ना ती सगळं मुद्दाम करत असणार आहे तुला मुद्दाम दाखवायला. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की असं कशावरून असेल, कारण त्यांनी माझी मदत केली तेव्हा त्या खऱ्याच वाटत होत्या. तेव्हा मग आता अधिराजला ती म्हणते की तुला ती खरंच तशी वाटते पण ती तशी नाही आहे, बघितलं ना तिने काय केलं ते. तेव्हा अधिराज म्हणतो की त्यांनी आता असं वागण्याचं कारणच नाही आहे, कारण खरं तर जमीनही मी त्यांच्या नावावर केली आहे असं तो तिला सांगत असतो. तेव्हा इथे पिंट्या हा वसुंधराला म्हणत असतो की मला तरी वाटत नाही की तो लवली आहे तो सोडवू शकतो अधिराजला, हे तर सगळं काम दुसरंच कोणीतरी केलेलं आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की हो, हे काम दुसरंच कोणीतरी केलं आहे, रेस्ट हाऊसवरून सूत्र हल्ली आहेत असं वाटतंय मला, कारण वकील तो काही शोधू शकत नव्हता. तितक्यात तिथे शेखरदाजी येतात आणि ईशान त्यांना घेऊन येतो. त्याच वेळेला आता इथे शेखरदाजी खाली बसतात आणि वसुंधरा म्हणते की आजकाल मला समधीकडे दिसायला तुम्ही रेस्ट हाऊसवर काय, कोर्टामध्ये काय, सगळीकडेच तुम्हीच दिसताय, नेमकं काय आहेत कोण पाहुणं तुम्ही आणि काय करताय. तेव्हा त्याला अधिराजला कोणी सोडवलं असं विचारल्यावरती तो म्हणतो की अहो मॅडम, ही सगळी देवीचीच कृपा असते की हो, देवी आईची कृपा. तेव्हा ती म्हणते की देवी आईची कृपा असतेच मला माहीत आहे, पण नक्की कोणत्या देवीची आहे, देवळातल्या देवीची की रेस्ट हाऊसवरच्या देवीची, आणि तिनेच तुम्हाला पाठवलं होतं ना कोर्टात सगळ्यावर लक्ष ठेवायला. असं म्हटल्यावर शेखरदाजी आता गप्प बसतास, आता काय बोलावं हे त्यांनाच कळत नसतं. त्यानंतर ती जेव्हा विचारते तेव्हा शेखरदाजी काहीच बोलत नाहीत, ते फक्त गप्प असतात. त्यानंतर पाहुणी म्हणत असते की अधिराज, हा सगळा तिचा डाव आहे, अगोदर तुझा विश्वास जिंकायचा, तिला दाखवून द्यायचं की तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यानंतर मग दगा करायचा आणि याच्यापेक्षा पण मोठं संकट उभं करायचं, हे सगळा तिचा डाव असणार आहे. म्हणून अधिराज तू काही तिच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, आपल्याकडे आणि खूप कामं आहेत, ती आपल्याला फसवण्याच्या प्रयत्नात आहे, तिचा विचार करायचा नाही, आपल्याला सावरीला सोडवायचं आहे, आपले पन्नास लाख रुपये जमा करायचे, त्यानंतर आपल्या लग्नाचं पण बघायचं आहे, किती कामं आहेत आपल्यासमोर, तिचा विचार करत बसलो तर ते काहीच होणार नाही. म्हणूनच मग आपण आता फक्त स्वतःचा विचार करूया आणि तिचा विचार डोक्यातून काढून टाकायचा. ती काही बोलली तरी तिचं ऐकायचं नाही आणि काय आपण तिच्या तालावर नाचायला काही तिचे बावले आहोत का, म्हणूनच आपण तिच्या म्हणण्यासारखं करायचं नाही, ती म्हणेल ते काहीच करायचं नाही आणि तिचं ऐकू बी नको आणि तिचं काहीही मनावर घेऊ बी नको, असं सगळं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर अधिराज म्हणतो की हो पाहुणे बरोबर आहे तुझं.
अधिराज आता नित्याविषयी आणखीनच चिडचिड करायला लागलेला असतो. तरी ते पाहुणी मनातच म्हणते की नित्या, आता अधिराज काही तुझं ऐकणार नाही, त्याच्या मनामध्ये तुझ्याविषयी खूप विष कालवणार आहे मी. त्यानंतर इथे वसुंधरा म्हणत असते की मला नक्की नक्की सांगा काय झालं ते, आणि जर तुम्ही सांगणार नाही तर बघा काय करते. तेव्हा तो म्हणतो की कोर्टात गावच्या माणसांची केस होती म्हणून मी गेलो होतो की हो, आणि तिथे अधिराजची केस लागली होती. तेव्हा आता अधिराजचं नाव काढल्यावरती पटकन वसुंधरा उठते आणि बंदूक ताणते आणि म्हणते की आता ही झाली दुसऱ्यांना सांगायची स्टोरी, माझी स्टोरी सांगा आणि बंदुकीची गोळी उडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तो म्हणतो की खरी खरी असते की दिवाळीची असते की हो. तेव्हा पिंट्या म्हणायला लागतो की त्याला एक बार उडून दाखवा की खरी आहे की खोटी. त्याच वेळेला आता तो काही सांगायला तयार नसतो. ती म्हणते की नक्की सांग काय झालं. तो म्हणतो की मॅडम मी खरं सांगतोय, रेस्ट हाऊसवर मॅडमने काही केलं नाही, सगळं लवलीचं डोकं असतंय. आणि तेव्हा मग आता वसुंधरा त्याला जायला सांगते, तो निघून जातो. मग रावसाहेब म्हणतो की याला कशाला सोडला तुम्ही? तेव्हा ती म्हणते की हा काही खरं सांगायचा नाही, खरं तर याचं काही करण्यापेक्षा आपल्याला अधिराजचं काय करता येईल याच्यावरच लक्ष दिलं पाहिजे. खरं तर आता मोठा घाव घालायचा, अधिराजला घरच काढून घ्यायचं. अधिराजकडून घर काढल्यानंतर तो असा रस्त्यावर येईल आणि रस्त्यावर असताना असा भिका मागत दिसला पाहिजे तो, आणि असं भिका मागत मागत तो माझ्या पायाशी आला पाहिजे आणि माझ्याकडे घराची भीक मागितली पाहिजे त्याने. घालणार आता हा घाव मी मोठा घालणार, त्याला काही आता मी सोडत नाही. अधिराज असा मला रस्त्यावर दिसला की माझा जीव शांत होईल आणि होणार माझ्या मनासारखं सगळंच होणार आहे, असं वसुंधरा जोरजोरात ओरडत म्हणत असते आणि ईशान देखील ते ऐकून खुश झालेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सोमनाथ हा शालिनीकडे आलेला असतो आणि तो अधिराजची माहिती सांगत असतो. तो म्हणतो की जो अधिराज आहे ना त्याचं वय वर्ष पंचवीस आहे. गावातल्या प्रत्येक म्हातारा कोताऱ्यांना सगळ्यांना विचारलंय मी त्याची कुंडली, पण त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय की आमचा राजा म्हणजेच अधिराज हा वय वर्ष पंचवीसचा असेल आणि तो विमल आणि मुकुंदचा मुलगा आहे. तर आता हे लोकं बोलतात त्याचा विचार करू नका, मला खरं काय ते प्रूफ दाखवा असं म्हटल्यावर तो म्हणतो की मी शाळेतल्या मास्तरांना पण भेटलो होतो, शाळेतल्या मास्तरांनी मला दाखला दाखवला तर त्याच्यावर त्याची सगळी माहिती आहे आणि लोकांनीही सगळ्यांनी खरं सांगितलंय. आता ती शाळेचा दाखला बघते, त्याच्यावर लिहिलेलं असतं की अधिराज मुकुंद जाधव आणि वयवर्ष पंचवीस आणि दोघांचाच तो मुलगा आहे. गावच्या लोकांसाठी तो हिरो आहे, हिरो, आणि लोकं त्याचा शब्द अगदी झेलतात. तो म्हणतोय ती पूर्व दिशा असते. तेव्हा त्याला जयदीपची आठवण येते. ती म्हणते की ह्याला बघून मला जयदीपच आठवला. खरं तर हा जयदीप नाही, त्याच्यासारखा दिसणारा दुसरा आहे, पण मात्र त्याच्यासारखा आहे तो. आता त्याला मी माझ्या तालावर नाचवणार. लोक त्याला हिरो समजतात ना, तर तो माझ्या पायाशी येणार आणि माझा शब्द अगदी ओंजळीत झेलणार, नाहीतर माझं नाव शालिनी नाही असं ती म्हणते. तर अधिराज हा संत्याला चावी देऊन म्हणतो की हिचे किती पैसे येतात ते बघ. तो म्हणतो की अरे राजा, तुझा हिच्यावर किती जीव आहे, लोक बाईकला नाव देतात का, पण तू दिलं होतंस आणि तू कसा विकतोयस हिला. तेव्हा तो म्हणतो की ही माझी जीव आहे मला माहीत आहे, पण काय करणार, सावरीच्या आणि कुटुंबापेक्षा मोठी नाही आहे ती. त्यानंतर इथे विमल देखील तात्यांना पैसे द्यायसाठी म्हणून दागिने विकायला सांगते आणि अधिराज काय बोलेल असा विचार केल्यावर ती म्हणते की नंतर कळेल तेव्हा कळेल, पण संकट तरी दूर जाईल. हे दागिने काही माझ्या संकटापेक्षा आणि घरापेक्षा मोठे आहेत का, म्हणून ते घेऊन जा, असं सगळं आता विमल म्हणत असते. आणि त्यानंतर तितक्यातच मोठमोठ्याने लवलीचा आवाज येतो ओरडण्याचा, म्हणून तात्या विमल बाहेर जातात. तर आता लवलीला अधिराज विचारू लागतो की काय रे लवली, काय झालं, इतका कशापायी ओरडत आहेस तू? तेव्हा तो सांगतो की अरे दाद्या, तिथे पतपेढीवाला माणसं आलेत आणि म्हणतात की तुझ्या घरावर जप्ती आणणार आहेत. आता हे ऐकल्यावरती सगळ्यांना जबरदस्त मोठा धक्का बसतो, सगळेजण तिथे बघतच राहतात. आता पतपेढीवाली इथं माणसं कशी? तेव्हा तो म्हणतो की आम्ही आता पोलिसांना पण येताना बघितले. तेव्हा पतपेढीवाला माणूस येतो आणि म्हणतो की अधिराज जाधव, ही तुमच्या घराच्या जप्तीची नोटीस आहे आणि आता तुमच्या घरावर जप्ती येणार आहे, तुम्ही पैसे भरले नाहीत म्हणून तुम्हाला बाहेर निघावंच लागेल. असं म्हटल्यावरती ही घ्या नोटीस. हे ऐकून अधिराजच्या पायाखालची जमीनच हादरते. तो हे सगळं बघतच राहतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस त्याच्या घराला जप्ती आणतात. नित्या म्हणत असते की प्लीज मला मदत करू दे अधिराज, पण अधिराज म्हणतो की रस्त्यावर आलो तरी चालेल, पण मॅडम तुमची मदत मला घ्यायची नाही. आणि तो आता तिच्याकडे बघून खूपच चिडत असतो. त्याच वेळेला पतपेढीवाली माणूस म्हणतो की तुमचं कर्ज फिटलेलं आहे, तुम्ही घरात जाऊ शकता. आणि राज विचारतो की ही मदत कोणी केली? त्याच वेळेला तिथे शालिनी येते आणि तिला पाहिल्यावरती तो म्हणतो की शालिनी शिर्के पाटील. असं पाहून आता तो तिच्याकडे बघतो. अशाच अपडेटसाठी आज चॅनलला.